बालवीर नवरात्र उत्सव मंडळ काळाचौकी मुंबई यांनी विद्यार्थ्यांना फराळ व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. खालापूर तालुक्यातील राजीप शाळा गोठिवली येथील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत खरिवलीच्या सदस्य योगिता पाटील तसेच मुख्याध्यापक विनोद कडव व बालवीर नवरात्र उत्सव मंडळाच्या सेवाभावी उपक्रम सल्लागार जितेंद्र सकपाल, विश्वस्त नितीन जनार्दन केलकर, अनिल सावंत, अध्यक्ष सं संजित दिलीप लिवारे, अजी तसेच प्रमुख कार्यवाहक तेजस सुधाकर माने, खजिनदार प्रणय वि लाड व सर्व कार्यकारिणी मान्यवर व तसेच गोठिवली गावातील ग्रामस्थ उपस्थित होते व सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमास हजेरी लावली व शाळेतील विद्यार्थ्यांनी आलेल्या बालवीर नवरात्र उत्सव मंडळाचे सर्व कार्यकारिणीसमोर व गावातील ग्रामस्थांसोबत नृत्य सादर करून एक नाटिकाही बसविण्यात आली. यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागतही करण्यात आले. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
मध्ये जे आज उपक्रम राबवला त्याबद्दल मी समस्त खालापूर तालुका आणि ह्या गोठिवली गावाच्या वतीनं त्यांचं खूप खूप आभार मानतो. आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त या मंडळाचे अध्यक्ष काही कारणास्तव येऊ शकले नाहीत, परंतु या मंडळाचे सर्व सल्लागार मग नितीनजी केरकर असतील, दीपक सावंत असतील, सुनील सावंत असतील, आमचे लाड असतील, माने असतील आणि सर्व या ठिकाणी मंडळाचे सर्व सदस्य, ह्या मंडळाचा मी सल्लागार कसा आज तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पडला असेल. गेल्या जवळजवळ तीस पस्तीस वर्ष या मंडळाशी कडव सर आम्ही बांधलेलो आहे. एक नात्याने म्हणा, एक प्रेमाने म्हणा, एका चांगल्या गोष्टीने आम्ही या ठिकाणी या मंडळाशी जोडलेलो आहे. आज हे मंडळ मुंबईमध्ये कार्यरत काळा चौकी लालबाग या ठिकाणी हे कार्यरत आहे. मी अनेक प्रसंगांना या मंडळाला हाक मारतो. मग आपल्याकडून जाणारा एखादा पेशंट असू द्या, मग तो टाटा हॉस्पिटलला असू द्या किंवा के एम हॉस्पिटलला असू द्या, जे जे हॉस्पिटलला असू द्या, ही जी मंडळी आहे मग तिथे रक्ताचा एखाद्याला तुतळ लागत असेल किंवा अन्य गोष्टी लागत असेल तिथे हे मंडळ मी स्वतः गेल्या पस्तीस वर्षामध्ये या मंडळाला अनुभवतोय. सर्व मंडळी त्या ठिकाणी असलेल्या पेशंटचा आपली देखभाल करतात. आज मी ह्या नवरात्र मंडळाचं मी ह्या ठिकाणी आभार मानतो. जे नवतरुण मंडळ आहेत सगळे, आता मेन सल्लागार सगळे मला वाटतं आले नाहीत.
काळा चौकी मुंबई इथून आलेली जी टीम आहे त्यांचे सर्वांचे स्वागत करते आणि त्यांनी जे साहित्य, शैक्षणिक साहित्य तसेच कम्प्युटर, पाण्याचा आहे फिल्टर, हे जे त्यांनी मुलांसाठी दिले त्याच्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम सर्वांचं स्वा धन्यवाद मानते आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी काला काही देवीला मी प्रार्थना करते, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप सामर्थ्य आणि ताकद मिळावी यासाठी त्यांना शुभेच्छा देते आणि इथून पुढे त्यांचं कार्य असंच चांगल्या रीतीने चालू राहावे यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ग्रुप ग्रामपंचायत खरिवली यांच्याकडूनही त्यांचे आभार मानते, तसेच गोठिवली गावाकडून तसेच शाळेचे शिक्षक यांच्याकडून त्यांचे आभार मानते आणि त्यांना त्यांनी दरवर्षी आणि आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना अशीच मदत करावी हीच.
धन्यवाद. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात असणाऱ्या गोठिवली गावामधील एक जिल्हा परिषद शाळेमध्ये आज काळा चौकी मुंबई येथील बाल या ठिकाणचे काळा चौकी येथील एक मंडळ जो आहे या ठिकाणी मुंबईवरून ग्रामीण भागामध्ये गोठिवली या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये दाखल झालेला आहे. आज माझ्यासोबत त्या संस्थेचे आणि त्या मंडळाचे सभासद माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब नमस्कार, आपलं संघर्ष आयोगात स्वागत आहे. मला एक सांगा, आज आपण या ठिकाणी जो आपलं उपक्रम जो आहे अनेक वर्षापासून आपण अनेक ठिकाणी पालघर हो, रायगड हो, आता या ठिकाणी आपण सुरुवात केलेली आहे. काय सांगाल, आपण या ठिकाणी आलात आणि या इथल्या विद्यार्थ्यांना आपण शालेय वस्तूचे वाटप केले.
बालवीर नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षी हा स्तुत्य उपक्रम होत असतो. बालवीर नवरात्र उत्सव मंडळाने जव्हार, मोखाडा या आदिवासी पाड्यांमध्ये देखील गतवर्षी अशी मदत केली होती. यावर्षी आम्हाला असं निरीक्षणांती कळलं की गोठिवली गावामधल्या ज्या जी मुलं आहेत त्या मुलांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध नाही आहे शाळांमध्ये, तर आम्ही कम्प्युटर, प्रिंटर आणि ॲक्वागार्डची जी मशीन असते ह्या वस्ती वाड्यातल्या ज्या आदिवासी पाड्यातली जी मुलं आहेत त्या मुलांना शालेय सुविधा मिळाव्यात, शालेय उपयोगी उपयोगी साहित्य मिळावं, ही एक भावना मनाशी होती. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एके दिवशी घेणाऱ्याचे हात घ्यावेत, ही कुसुमाग्रजांची कविता आहे. आम्ही त्या त्याच्यात एक छोटासा खारीचा वाटा उचललाय की उधळून द्यावे संचित सारी आजवरी जे जपले. एक बालवीर नवरात्र उत्सव मंडळाचा हा एक सामाजिक उपक्रम आहे जो दरवर्षी असतो. आई भवानीच्या आशीर्वादाने आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीने हा कार्यक्रम होत असतो आणि ते आम्ही केलेलं आहे. एक समाजासाठी काही काही काहीतरी देण्याची वृत्ती ही आमच्याकडे आहे आणि ती आम्ही करत आहोत. आणि आज तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतो की जी मुंबईमध्ये जी मंडळ आहेत त्या मंडळाने देखील अशी या आदिवासी पाड्यांमध्ये येऊन इथल्या ग्रामस्थांना, ग्राम ग्रामीण मुलांना वगैरे या अशा पद्धतीच्या मदती कराव्यात. कारण ह्या संस्थांचं जे मोहळ आहे हेच मोहळ या समाजाला उभं करणारं असतं, समाजाला आधार देणारं असतं आणि त्याच्यामुळे आपले कर्तव्य आहे ते कर्तव्य आम्ही पार पाडलंय आई भवानीच्या आशीर्वादाने.
धन्यवाद साहेब. आज त्यांनी म्हटलं की आम्ही अनेक जे मुंबईचे मंडळ जे आहेत त्यांनी असे ग्रामीण भागामध्ये यावं आणि अशा विद्यार्थ्यांना आणि शाळेतल्या आणि त्या ग्रामीण भागामधील ज्या समस्या आहेत त्या जाणून घ्यावा आणि अशा विद्यार्थ्यांना शालेय वस्तू असो या अनेक समस्यांना कुठेतरी मदतीचा हात जो आहे यांनी देत राहावं आणि आम्ही आमच्याकडून आम्ही देत राहू, त्यांनी घेत राहावं असा संदेश जो आहे बालवीर नवरात्र मंडळ काळा चौकी यांनी या ठिकाणी हा संदेश जो आहे आपल्या माध्यमातून त्यांना देण्यात आला आहे. मी कॅमेरासह संतोष गोतारणे, संघर्ष रायगड, गोठिवली.